Under the boughs where the shadows play.
Hi friends, welcome back to my YouTube channel. हा व्लॉग आहे संडेचा. संडे असल्यामुळे मी निवांतच उठते, कारण तिघांनाही सुट्टी असते आणि टिफिनचं पण टेन्शन नसतं. तर सगळ्या रूम झाडून घेतल्या, किचन ओटा साफ करून घेतला आणि आता चहासाठी ठेवते. चहा फक्त मी आणि माझे सासरे दोघंच घेतो आम्ही. मी पण कधी चहा कधी कॉफी असं घेते. कधी कधी वीकडेजमध्ये असं वाटतं की संडे लवकर यावा, कारण सगळ्यांनाच थोडासा मग संडेला आराम मिळतो. मुलं पण कंटाळून जातात स्कूलची धावपळ, ट्युशनची धावपळ यामध्येच. तर चहा रेडी आहे आणि चहा ओततेवेळी या पातेल्यातून माझ्याकडून सांडतोच नेहमी. आणि देवराज एकीकडे विचारत होता मला, मम्मी स्पेशल काय बनवणार आज, संडे आहे ना. कधी कधी सॅटर्डेलाच तयारी करून ठेवते की संडेला काय बनवायचं, आणि कधी कधी असं होते की स्पेशल काय बनवायचं तेच सुचत नाही. मुलांना दूध करून दिलं आणि मी पण चहा घेतला. चहा पीत पीत विचार करत होते की आज धपाटे बनवावे, कारण बरेच दिवस झाले बनवले नव्हते मी. आम्ही सगळे व्हेजिटेरियन आहेत, त्यामुळे वेगवेगळे प्रकार मी यूट्यूबवर शोधत असते व्हेजमध्ये. कधी पालकाचे धपाटे किंवा मेथीचे धपाटे असं बनवते मी. पण आज पालक पण नव्हता, मेथी पण नव्हती, कोथिंबीर होती फक्त. आणि हे आहेत माझे सासरे. तर एक्झॅक्ट माहिती नाही, पण त्यांचं वय 80च्या पुढे आहे. तर चहा पिऊन झाल्यानंतर मी लगेच देवपूजा करून घेतली. तर एका साईडला धपाट्याचं पीठ मळून घेतलं आणि एका साईडला कुकर लावून घेतला. तर बऱ्याच जणी या पद्धतीने पण कुकर लावत असतील. या कुकरमध्ये माझ्याकडे छोटे डबे आले नव्हते, म्हणून मी असं डाळ भाताचं कुकर लावते. आणि ही पद्धत मी माझ्या आईकडून शिकली, म्हणजे यात गॅस बचत पण होते आणि वेळ बचत पण होते.
ही जी डाळ आहे ती मुगाची डाळ आहे. आमच्या इथे प्रत्येक वेळी मुगाचीच डाळ करते मी, म्हणजेच मुगाचं वरण, कारण तुरीच्या वरणाने त्रास होतो पित्ताचा. कधी कोणी पाहुणे आले तरच तुरीचं वरण. धपाटे भाजण्यासाठी मी 2 तवे ठेवते गॅसवरती, कारण धपाटे थापणं लवकर होतं पण भाजायला वेळ लागतो म्हणून मी असंच करते नेहमी.
Under the boughs where the shadows play.
हे झाले धपाटे तयार. आणि धपाट्यांसोबत दही असेल तरच त्याला जास्त टेस्ट लागते. सगळ्यांना जेवण्यासाठी ताट वाढून घेतलं. सगळ्यांची जेवणं करून झाली होती आणि मग नंबर आला ओट्यावरती पडलेल्या पसाऱ्यांचा. एकदा विचार केला की थोड्या वेळाने घासता येईल, पण नंतर विचार केला की घासायचं शेवटी मलाच आहेत, म्हणून मग भांडे घासायला सुरुवात केली. या घरात आल्यापासून स्वयंपाकाची किंवा भांडी घासायची कामंही उभा राहूनच कंटिन्यू असतात, त्यामुळे मला टाचदुखीचा त्रास सुरू झाला, म्हणून मी कंटिन्यू घरात चप्पल वापरते. भांडी घासून झाल्यानंतर मी गॅलरी साफ करत होते. ही आमची फ्रंट गॅलरी आहे. स्पेस थोडा कमीच आहे या गॅलरीचा. तर हा जो वेल आहे या वेलबद्दल प्रत्येकजण विचारतात की कशाचा वेल आहे. तर हा वेल समोरच्या मोठ्या झाडावरती होता, तेव्हा त्याची पानं एकदम छोटी होती. तर हा गुळवेल आहे, एक औषधी वनस्पती आहे. पण जेव्हापासून आम्ही आमच्या इथे लावला हा गुळवेल तेव्हापासून याची पाने एकदम मोठी झाली. त्या झाडावरती वेल होता तेव्हा त्याची पानं एकदम लहान होती, कारण त्याला एवढं पाणी मिळत नव्हतं. आमच्या इथे लावल्यापासून त्याला रोज पाणी आहे, त्यामुळे त्याची पाने एकदम मोठी झाली. कोणी कोणी म्हणतं की हा गुळवेल नाही, कारण गुळवेलाची पानं ही एकदम लहान असतात, पण हा वेल एवढा लवकर वाढतो. थोड्याच दिवसात पूर्ण गॅलरी आमची भरून गेली या वेलनी. पण छान वाटते या गॅलरीमध्ये आल्यानंतर हिरवळ असं.
Where the shadows play. The wind
तर ही जी खाली टाईल्स बसवलेली आहे आम्ही, ही ग्रास वाटते, पण ही टाईल्स आहे. दिसायला एकदम छान दिसते ही. तर असा आहे हा फ्रंट गॅलरीचा व्ह्यू. संध्याकाळी आम्ही आमच्या भाच्यांच्या घरी गेलो होतो. वातावरण एवढं छान होतं तिथलं. समोर इकडे चिकूची बाग आहे, साईडला नारळाची झाडं आहेत आणि साईडला पूर्ण शेती आहे. जेव्हा लॉकडाऊन होतं तेव्हा लॉकडाऊनमध्ये आम्ही 2 महिने इथेच राहिलो होतो. इथे शेतात एकच घर आहे आणि दुसरी घरं जी आहेत ती थोडी लांब आहेत.
Under the boughs.
थोडा वेळ बसून आम्ही नंतर घरी गेलो. घरी गेल्यानंतर आखाड तळणीसाठी मी तयारी करत होते. मी बनवणार होते गव्हाच्या कापण्या, तर त्यासाठी मी साहित्य इथं घेतलेलं होतं.
Under the boughs where the shadows play, the wind hums songs at the break of day, whispering pines, secrets untold, carrying tales only the forest holds. Moonlight spills through the velvet dark, etching patterns, leaving its mark. The roots stretch deep, the earth's gentle sigh, a lullaby sung to the open sky. Oh, whispering pines, sing me your tune, caught in the rhythm of the stars and the moon.
Teach me the language of rustling leaves, stories that linger on the breath of the breeze. The dawn paints gold on the mountain's crown, while rivers whisper truth as they
तर असा होता संडेचा दिवस. व्लॉग आवडला असेल तर लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. Thank you.